नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुट पालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुट पालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता उन्हाळ्यामध्ये गावरान कुक्कुट पालनात ही एक चूक आपणा 100% पडू शकते या ठिकाणी महाग. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की ही एक चूक आता उन्हाळ्यामध्ये गावरान कुक्कुट पालनात आपणा 100% पडू शकते या ठिकाणी महाग. मग ही एक चूक कोणती आहे की जी चूक आपल्याला उन्हाळ्यामध्ये 100% गावरान कुक्कुट पालनात या ठिकाणी पडू शकते महाग? याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक या ठिकाणी जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनात उन्हाळ्यामध्ये ही एक चूक 100% आपणास पडू शकते या ठिकाणी महाग. मग ही कोणती चूक आहे की जी चूक उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी आपणास 100% पडू शकते महाग? याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यापूर्वी सध्या तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो माझा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्याला आता इथून पुढे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी माहिती आम्ही देणार. होय मित्रांनो, इथून पुढे आता आपणास उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन हे रायझिंग स्टार परभणी अंतर्गत मिळणार आहे. आपल्यासाठी आम्ही सुरू केली आहे रायझिंग स्टार परभणी अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग सेशन. होय मित्रांनो, ज्याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी मदत मिळणार आणि ज्यामुळे तुमच्या मनातील प्रत्येक डाऊट दूर होणार आणि तुम्हाला इथून पुढे गावरान कुक्कुट पालनातून आरामशीर लाखोंचा निव्वळ नफा या ठिकाणी मिळणार आहे. जर आपल्यालाही या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं असेल तर लक्षात घ्या की पहिल्यांदा सुविधा काय आहेत. आमचं उद्दिष्ट आहे की तुमच्या फार्मवरील गावरान कोंबड्यांचा जो खाद्याचा खर्च आहे तो कमी व्हावा. आमचा उद्देश आहे की गावरान कोंबडीवर आजार येण्या अगोदरच तो रोखल्या जावा. गावरान कोंबडीवर आजार आल्यानंतर तात्काळ ओळखून त्यावर उपाययोजना केली गेली पाहिजे. इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि सोबतच तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ल या सर्वांसाठी मार्केटिंगची हमी. याचा अर्थ उत्पादनापासून विक्रीपर्यंत आता रायझिंग स्टार परभणी तुम्हाला या ठिकाणी मदत करणार आहे. आता ही मदत प्राप्त करायची तर लक्षात घ्या की तुम्हाला ही जी मदत होणार आहे दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही 8421826262 वर कॉल करून लखन सरांना प्रश्न विचारून उत्तरं मिळवू शकता आणि तुम्हाला दर रविवारी माझ्याशी बोलण्याची संधी मिळणार संध्याकाळी 7 वाजता.
पहिल्यांदा लेक्चर असेल, त्यानंतर मित्रांनो आपण वेदर बुलेटिन घेतो, म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती काय परिणाम होणार आणि कोंबड्यांना याच्यापासून कसं सुरक्षित ठेवायचं, म्हणजे आपली कोंबडी एक्सपायर होणार नाही. सरते शेवटी तुमच्या मनात जेवढी प्रश्न उपस्थित होतील त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाते, म्हणजे कोणताच डाऊट तुमच्या मनात शिल्लक ठेवला जात नाही. आणि म्हणूनच आमच्या सोबत जोडले गेलेले कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहे. जर आपल्यालाही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल, आजच जॉईन व्हा मित्रांनो रायझिंग स्टार परभणीच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये. जॉईन होण्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील, ते म्हणतील व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुम्ही तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. एवढं पाठवलं की मग लखन सर माझा फोन पे आणि गुगल पे नंबर 8265088460 देतील. त्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत ही मदत होणार आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा रस्ता या ठिकाणी मोकळा होणार आहे. मी तुमच्यासाठी मेहनत करायला तयार आहे. तुम्हालाही गावरान कुक्कुटपालनातील लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर मार्गदर्शन त्या ठिकाणी प्राप्त करा व लाखोंचा निव्वळ नफा मिळवा. मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. आता मुख्य विषय वस्तू काय होती की बाबा उन्हाळा आता सुरू व्हायला, उन्हाळ्याची दाहकता आता वाढायला लागली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कुक्कुटपालक बांधवाकडून जर एक चूक झाली तर या ठिकाणी मित्रांनो आपल्या कोंबड्या विनाकारण एक्सपायर होऊ शकतात. तर लक्षात घ्या, उन्हाळ्यात होतंय काय, कोणती आहे ती चूक आणि कशी सुधारायची. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की कोंबडी हा शीत रक्तपेशी असणारा पक्षी आहे. म्हणजे समजा बाहेरच्या वातावरणामध्ये तापमान घटलं तर कोंबडीच्या शरीरातील तापमान घटणार, बाहेरच्या वातावरणामध्ये तापमान वाढलं तर कोंबडीच्या शरीरामध्ये तापमान वाढणार. उन्हाळ्यामध्ये होतंय काय मित्रांनो, तर उन्हाची दाहकता वाढली तर कोंबडीच्या शरीरातील पाणी कमी होत जातंय, कोंबडीला डिहायड्रेशन त्या ठिकाणी होते, म्हणजे आपल्या भाषेत उन्हाळी लागते आणि त्यानंतर कोंबडी डिहायड्रेट होऊन त्या ठिकाणी मित्रांनो एक्सपायर होते, कारण तिला झटका येतो, हार्ट फेलियर होते. मग मूळ कारण काय, तर बाहेरची उष्णता का तर नाही, तर ते तर आपल्या हातात नाही. कोंबडीचं तापमान वाढणं हेही हातात नाही, पण कोंबडीच्या शरीरातील तापमान कमी करणं हे तर हातात आहे. मग कसं करायचं, तर याच्यासाठी पाण्याचं व्यवस्थापन करायचंय. तुम्ही म्हणाल सर आम्ही टाकी भरून ठेवली, पाणी कंटिन्यू आमच्या कोंबड्यांना मिळतंय. आमच्या इथं हे होऊ शकत नाही मित्रांनो. तुम्ही पाणी किती दिलं याच्यापेक्षा महत्वाचं आहे कोंबडीनं पाणी किती पिलं, आणि कोंबडीचं पाणी पिण्याचं प्रमाण जर वाढवलं तर तुमची एकही कोंबडी या ठिकाणी डिहायड्रेशनमुळे या उन्हाळ्यात एक्सपायर होणार नाही. मग मला सांगा, मी सिंपल प्रश्न तुम्हाला विचारतो की तुमच्याकडे त्या ठिकाणी कोंबड्या आहेत, त्या ठिकाणी तुम्ही कोंबड्यांना साधं पाणी दिलं तर जास्त पितील का त्या कोंबड्यांना तुम्ही थंड पाणी दिलं तर जास्त पितील? ऑब्व्हियस आहे, स्पष्ट आहे की कोंबडीला थंड पाणी दिल्यावर कोंबडी जास्त पाणी पिल. म्हणजे इथून पुढे तुम्हाला कोंबड्यांना थंड पाणी द्यायचे. दुपारी 11 ते संध्याकाळी 5च्या दरम्यान तुम्हाला बर्फाचे तुकडे पाण्यात टाकायचे आहेत. ज्यांच्याकडे फ्रीज नाही, ज्यांच्याकडे लाईटची सुविधा नाही, मग त्यांनी कुठून आणायचं हो थंड पाणी? तुमच्यासाठी पण उपाय आहे. एकच काम करा, तुम्ही काय करा, त्या ठिकाणी कुंभाराकडून मटकी खरेदी करून आणा. मटकी खरेदी केल्यानंतर ज्या ठिकाणी थंड जागा आहे, हिरवी नेट आहे किंवा त्या ठिकाणी झाडाखाली एखादी हिरवी नेट बांधा, तिथं 5-7 मटके आणून जमिनीमध्ये अर्धे गाडा मित्रांनो. आणि त्या ठिकाणी बाजूनं काय करा, आपण जी बोंद्री म्हणतो ना किंवा त्या ठिकाणी पेंडीचं पोतं असते ते बघा, जूटचं किंवा आंबाडीचं किंवा सुतोळीचं, ते बाजूनं त्या ठिकाणी टाकून द्या. रॅशनचा बी कट्टा येतो बघा, तर ते टाकून दिल्यावर त्याच्यावर पाणी शिडपत राहायचं मित्रांनो. पाणी आपण त्या ठिकाणी शिंपडत राहिलो तर ते थंड राहते आणि वरून कॉटनचा कपडा टाकून द्या. यामुळं काय होईल की एवढं गार आतलं पाणी होतंय मित्रांनो, तुम्ही विचारही करू शकत नाही, फक्त बर्फ व्हायचं राहिलेलं असते. पण हे पाणी नॅचरल आहे मित्रांनो. मातीच्या कंटेंटचा असणारा अवलंब या ठिकाणी केल्यामुळं त्या पाण्यामधील मिनरल घटक जशास तसे राहतात. हे जर घटक आपण कोंबडीला त्या असणाऱ्या साध्या पाण्यामध्ये हे पाणी मिसळून दिलं तर कोंबडीला आवश्यक असणारे मिनरल क्षार त्या ठिकाणी मिळतात. आणि हे मिळाल्यामुळं आपली जी गावरान कोंबडी आहे, एक तर तिच्या शरीरामध्ये पाणी मेंटेन राहतंय, पाणी कमी तर होणं सोडाच, तिचं तापमान सुद्धा मेंटेन राहतंय. पाणी चांगलं लागल्यामुळं, चवदार लागल्यामुळं कोंबडी जास्तीत जास्त पाणी पिते. आणि या असणाऱ्या मातीच्या कंटेंटमुळं तुम्हाला विश्वास बसणार नाही, गेले वर्षीच्या उन्हाळ्यात जेवढं अंड्याचं उत्पादन झालं त्याच्यापेक्षा जास्त अंड्याचं उत्पादन या वर्षी होणार. म्हणून मित्रांनो मी तर म्हणतो फ्रीज नसेल तर व्हेरी गुड, मटक्याचा वापर करा. मटक्यात पाणी वता, मटकं जमिनीत अर्ध गाडा, बाजूनं त्या ठिकाणी आपण काय करा, सुतोळीचं आहे ना ते पेंडीचं पोतं टाका ना, रॅशनचं पोतं टाका, बस त्याला वरून कॉटनचा कपडा लावा, थंड पाणी करा. तुम्ही त्या ठिकाणी दोनदा तीनदा चारदा करून आपल्या कोंबड्याला प्यायला द्या. मित्रांनो याच्यापेक्षा दुसरं कोणतंही काम या उन्हाळ्यात महत्वाचं नाही. जर ही चूक तुमच्याच्यानं झाली, कोंबडीला पाणी कमी पडलं, कोंबडी कोरडी पडली, तर लक्षात घ्या कोंबडीच्या शरीराचं तापमान वाढून 100% या ठिकाणी कोंबडी एक्सपायर होऊ शकते. म्हणून स्वतःच्या फार्मला स्वतःच्या या चुकीनं अडचणीत आणू नका, एवढीच आपणास कळकळीची विनंती. आणि या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या मी माझ्या ऑनलाईन सेशनमध्ये नेहमी सांगतो. जर तुम्हालाही उत्पादनापासून विक्रीपर्यंत अचूक ज्ञान प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा.
जॉईन होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262वर. इथं लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा सर तुमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. मग काय करतील लखन सर, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढं पाठवल्यानंतर तुम्हाला फोनपे, गुगल पे नंबर जो माझा आहे 8265088460 दिला जाईल, त्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केलं तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि त्यानंतर आमच्या मार्गदर्शनाअंतर्गत तुम्ही समोर जाल. त्यानंतर जगातील कोणतीच शक्ती तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून वंचित करू शकणार नाही. बघा मित्रांनो, तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टी सांगणारा व्यक्ती या ठिकाणी मिळाला आहे. मग तुमची इच्छा आहे, जर तुम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचं असेल आणि यातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर तात्काळ आमच्या रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा. यासाठी संपर्क साधा 8421826262वर. यासोबत मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की बऱ्याच जणांचं म्हणणं होतं सर आम्हाला मार्केटिंगची भीती वाटते, आम्ही काय करावं. तर मी 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप मार्केटिंगसाठी तयार केले आहेत. हे 36 जिल्ह्यांचे ग्रुप मोफत आहेत. या ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर 8421826262वर नाव, पत्ता आणि पिनकोड किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये लखन सर तात्काळ जॉईन करून घेतील. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही एक चूक मायबाप कास्तकार बांधवांना, कुक्कुटपालक बांधवांना विनंती करतो करू नका, नाहीतर आपल्याला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. समस्या असतील लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, घंटेला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.